निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाला दिल्यानंतर आता राष्ट्रवादीच्या बेलार्ड इस्टेट येथील कार्यालयावर देखील अजित पवार गट दावा सांगणार असल्याची शक्यता आहे. बेलार्ड इस्टेट येथील कार्यालय हे वेलफेअर ट्रस्टचं नसून हे कार्यालय सरकारने दिलेलं कार्यालय आहे आणि आता निवडणूक आयोगाने जर राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवार गटाला दिलेला असेल तर या कार्यालयावर देखील अजित पवार गट दावा सांगणार असल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. सध्या हे कार्यालय sharad pawar गटाच्या ताब्यात आहे आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह अनेक नेत्यांची कार्यालय या ऑफिस या सध्या कार्यालयामध्ये आहेत, ऑफिसमध्ये आहेत. जर या कार्यालयावर देखील अजित पवार गटाने दावा सांगितला तर आता sharad pawar गटाला नवीन कार्यालयाचा शोध देखील सुरू करावा लागणार आहे. सध्या निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाला दिल्यानंतर sharad pawar गटाला त्यांनी त्यांच्या गटासाठी एक नवीन नाव आणि पक्षचिन्ह शोधण्यास सांगितलेलं आहे आणि जर या कार्यालयावर देखील अजित पवार गटाने दावा सांगितला तर आता sharad pawar गटाला पक्षचिन्ह, पक्षनाव यांच्यासोबतच एका कार्यालयाचा देखील शोध सुरू करावा लागणार आहे. यासोबतच राज्यात अद्यापही अनेक अशी कार्यालय आहेत, पार्टी ऑफिसेस आहेत, ती अद्यापही sharad pawar गटाच्या ताब्यात आहेत आणि आता अजित पवार गट या सगळ्या कार्यालयांवर दावा सांगतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक जैतापकरसह सचिन गाड, साम टीव्ही, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.